मराठी अर्थशास्त्र परिषदेचं सत्तेचाळीसावं वार्षिक अधिवेशन आज दयानंद शिक्षण संस्था लातूर या संस्थेच्या दयानंद कला महाविद्यालय या ठिकाणी गेले तीन दिवस आपण घेत आहोत.
एक आप दोनों में से एक welcome करो, एक वोट ऑफ thanks का। आप होगा दूसरा पिछले जैसे लास्ट उनको बोलो, कोई भी दो दो सेंटेंस ही बोलने का, एक कोई भी वोट ऑफ thanks, एक welcome.
त्याचा आत्ता समारोप समारंभ आहे. त्या समारोप समारंभाचे प्रमुख पाहुणे या कुलगुरू स्वामी रामानंद तीर्थ मराठवाडा विद्यापीठाचे नांदेडचे कुलगुरू माननीय मनोहर चासकर सर, स्वागताध्यक्ष बियाणी साहेब की जे या शिक्षण संस्थेचे सचिव आहेत, त्याचबरोबर या महाविद्यालयाचे आदरणीय प्राचार्य डॉक्टर गायकवाड सर, परिषदेचे सर्व सन्माननीय पदाधिकारी, या महाविद्यालयातील दोन्ही उपप्राचार्य नागरगोजे सर, जोशी मॅडम, या परिषदेचे सर्व कार्यकारिणी सदस्य, सर्व विश्वस्त, सर्व माजी अध्यक्ष आणि सभागृहामध्ये उपस्थित असणारे परिषदेचे सर्व सन्माननीय सदस्य, विद्यार्थी बंधू भगिनी.
हाँ सर,
खरं तर परिषदेचे सन्माननीय कार्याध्यक्ष निकम सर आणि कार्यवाह बेगमपुरे सर यांनी आपल्या मनोगतामध्ये या आयोजनाविषयी खूप परिषदेची भावना व्यक्त केलेली आहे, त्याची पुनरावृत्ती मी या ठिकाणी करत नाही. सर्वप्रथम मी सर्वांच्या प्रती कृतज्ञता व्यक्त करणे हे मी माझं कर्तव्य समजतो, कारण आपण सर्वांनी गेल्या वर्षी माझ्यावर विश्वास ठेवून मला परिषदेचा अध्यक्ष होण्याचा मान मिळवून दिलात, विश्वास ठेवलात. गेल्या वर्षभरामध्ये मी या परिषदेच्या जबाबदाऱ्या पार पाडण्याचा माझ्या परीने प्रयत्न केला. यापुढेही मी या परिषदेचा कार्यकर्ता म्हणून अविरतपणे काम करेन आणि आपल्या सर्वांना त्यासाठी मी मनपूर्वक धन्यवाद देतो. दुसरी महत्त्वाची बाब, परिषद जेव्हा या महाविद्यालयामध्ये घेण्याविषयीचं निमंत्रण परिषदेला मिळालं तेव्हा सर्व सभासदांनी एकच विश्वास व्यक्त केलेला होता की दयानंद शिक्षण संस्थेमध्ये परिषद होती आहे, आपण चिंता करण्याची गरज नाही. महाराष्ट्रात या संस्थेचं नाव अत्यंत आदरानं घेतलं जातं, अशा शिक्षण संस्थेमध्ये आपण हे परिषद घेत आहोत. खूप आनंदाची गोष्ट तेव्हा होती. जेव्हा अध्यक्षांना भेटलं तेव्हा अध्यक्षांनी एकच लाहोटी साहेबांनी आम्हाला सांगितलं की तुमच्या अपेक्षेपेक्षा चांगली परिषद होईल आणि खरोखर ते आपण आपल्या अपेक्षेपेक्षा अत्यंत चांगल्या पद्धतीनं पूर्ण होताना पाहत आहोत. या निमित्तानं मला एक दोनच गोष्टी या ठिकाणी बोलाव्याशा वाटतात की जेव्हा संस्थेचं मॅनेजमेंट शिक्षण क्षेत्राकडे अत्यंत पॉझिटिव्ह दृष्टिकोनातून बघतं, पवित्र दृष्टिकोनातून बघतं, तेव्हा ती शिक्षण संस्था निश्चितपणे महाराष्ट्र आणि समाज घडवण्यासाठी अत्यंत आपलं योगदान देत असते, ते आपल्याला या शिक्षण संस्थेतून दिसून आलं. कारण मी कालपासून बघतोय, परवा दिवशीपासून पाहतोय, बियाणे साहेब असतील, लाहोटी साहेब असतील, माननीय प्राचार्य असतील, हे जेव्हा जेव्हा चर्चा करतात, उद्घाटनाच्या दिवशी देशमुख साहेब जेव्हा या उद्घाटनाला इथे उपलब्ध झाले तेव्हा दहा मिनिटाच्या चर्चेमध्ये बियाणे साहेबांनी तो विषय काढला की साहेब आता आपल्याला शिक्षणाच्या फीवर जीएसटी लावला जातोय, जीएसटी लावला जातो हे त्यांचं दुखणं नव्हतं.
मला इथं आवर्जून सांगावं असं वाटतं, तो जी ऑलरेडीच या व्यवस्थेमध्ये शिक्षण महाग होत चाललंय, सर्वसामान्य विद्यार्थ्याला पालकांना हे शिक्षण परवडत नाही. अशा परिस्थितीमध्ये जर जीएसटी सारखा आणखी टॅक्स लावला गेला तर शिक्षण आणखी महाग होईल आणि या लातूरच्या परिसरातून खेड्यापाड्यातून गोरगरिबाची मुलं जी महाविद्यालयामध्ये येतात त्यांचं शिक्षण घेणं आणखी दुरापास्त होईल. ही भूमिका त्याच्या पाठीमागची होती. ही गोष्ट आता या सभागृहामध्ये सुद्धा त्यांनी मांडली, ती मंत्रालयापर्यंत पोहोचवण्याचं काम ते सुद्धा सतत करतात. याच्यावरून आपल्या लक्षात येतं की त्यांचा शिक्षण क्षेत्राकडे पाहण्याचा दृष्टिकोन काय आहे. दुसरी महत्वाची बाब, त्यांनी आता त्यांच्या भाषणामध्ये अगदी पाच मिनिटांमध्ये जी गोष्ट आपल्याला समोर सांगितली, मूलभूत अर्थशास्त्र नेमकं काय असलं पाहिजे ही बाब त्यांनी आपल्या समोर मांडली. अर्थशास्त्राचं स्कूल खरं तर आनंदाची गोष्ट आहे, या न्यू एज्युकेशन पॉलिसीमध्ये साहेब स्कूल कन्सेप्टच पुढे आलेली आहे. स्कूल म्हणूनच आपण ते ते विषय पुढे घेऊन जायला पाहिजे. ही भूमिका सुद्धा आपली या व्यवस्थेकडे कशी पाहते हा दृष्टिकोन दर्शवते. दुसरा महत्वाचा भाग, या आयोजनामध्ये खूप काही गोष्टी होत्या, त्या सगळ्याचा मी उल्लेख या ठिकाणी करत नाही. अत्यंत मनापासून आणि सगळ्यात महत्वाची बाब, इतकं मोठं संस्थान आपलं असून, इतकी मोठी संस्था असून आपण स्वतः जातीनं लक्ष घालून सर्वांनी अत्यंत नम्रपणे लोकांचं स्वागत करणं, त्यांची देखभाल करणं, त्यांना कोणत्या गोष्टी मिळतात कोणत्या गोष्टी उपलब्ध होत नाहीत यासारख्या सुद्धा गोष्टींवर लक्ष देणं घेणं हे खरं तर पवित्र दृष्टिकोन असल्याशिवाय गोष्टी होत नसतात. खरं तर मला माहित नव्हतं नागोर गोजे सर सिनियरला आहेत का ज्युनियरला आहेत, ते ज्युनियरचे उपप्राचार्य असून सुद्धा अनेक लोक या महाविद्यालयातली पडद्याच्या पाठीमागे किती पळत होती हे आपल्याला कदाचित कल्पना येत नाही. सगळी व्यवस्था नियंत्रित करणं, स्वतः जातीनं त्या ठिकाणी लक्ष देणं, मॅडम उपप्राचार्य मॅडम असतील यांनी सुद्धा खूप मोठं काम कष्ट ही परिषद यशस्वी व्हावी म्हणून केलेली आहे. एक गोष्ट परिषदेचा अध्यक्ष म्हणून या ठिकाणी मला आवर्जून सांगायची वाटते ती म्हणजे दोनच दिवसापूर्वी या शिक्षण संस्थेचे जे वाणिज्य महाविद्यालय आहे त्याला नॅकचा ए प्लस दर्जा मिळालेला आहे. आपल्या परिषदेच्या वतीनं मी मॅनेजमेंटचं सर्वांचंच मनपूर्वक या ठिकाणी अभिनंदन करतो. कारण वेळ खूप झालेला आहे, अध्यक्षांनी खूप बोलण्याची आवश्यकता नाही. एक सभेचा प्रोटोकॉल म्हणून या ठिकाणी या काही दोन तीन गोष्टी बोललो. पुनश्च एक, एक वेळ आपल्या सर्व सभासदांना माझ्यावर विश्वास दर्शवला त्याबद्दल मी धन्यवाद देतो, तुमच्या कृतज्ञ आहे मी. जर याच्यामध्ये काय हा जर याच्यामध्ये काय कमतरता राहिल्या असतील या आयोजनामध्ये तर अध्यक्ष म्हणून ती मी माझी जबाबदारी घेतो. आणि या तीन दिवसांचा थकवा घालवण्यासाठी जो सांस्कृतिक कार्यक्रम या ठिकाणी आपल्या सगळ्यांसाठी केला त्याच्यासाठी सुद्धा मी आपल्या सर्वांच्या वतीनं त्यांचं मनपूर्वक अभिनंदन करतो, त्यांना धन्यवाद देतो आणि या ठिकाणी मी माझं अध्यक्ष मनोगत थांबवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.